Malegaon जिल्ह्यातल्या डोंगराळे गावामध्ये किती विचित्र घटना घडली महाराज. या महाराष्ट्रातली 3-3.5 वर्षाची मुलगी सुरक्षित नाही महाराज.
चिरैया नन्ही सी चिड़िया.
कुठं चाललाय आपला महाराष्ट्र? किती भयंकर परिस्थिती आहे. अशा लोकांना महाराज भर चौकात फाशी देणं हीच सगळ्यात मोठी शिक्षा आहे सध्याच्या काळात. जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांनी काय स्वराज्य होतं, रांजाच्या पाटलाने डोळे वर करून एका स्त्रीकडे पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी चौरंगा केला. जोपर्यंत अशा नराधमांना आपण फाशी देत नाही तोपर्यंत अशा समाजात विकृत प्रवृत्ती ठेसून काढल्याशिवाय आपण जोपर्यंत शांत बसत नाही तोपर्यंत महाराज अशा गोष्टी थांबणार नाहीत. काय चूक आहे महाराज? अवघं कवळं 3 वर्षाचं वय. आपण म्हणतो लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं. या महाराष्ट्रात लहान मुलं सुद्धा आज सुरक्षित नाहीत. किती विचित्र परिस्थिती होत चालली महाराज.